आपण कधी ऐकलंय का की माणसानं सापाला चावलं आणि साप मेला? आश्चर्य वाटलं ना? पण खरंच असं घडलंय. सापानं आपल्याला चावल्यानं त्याच्या बदल्यात एका तरुणानं सापाला चावलं आणि यात सापाचा मृत्यू झालाय. याबाबत तरुणानं स्वतः कबुली दिली. त्यानं सांगितलं की मी सापाला तीन वेळा चावलंय आणि त्याची प्रकृती स्थिर आहे. ही आश्चर्यजनक घटना आहे बिहारच्या नवादा जिल्ह्यातील रजौली पोलीस ठाण्याच्या हद्दीतली. येथील वनक्षेत्रात रेल्वे लाईनचं काम सुरू आहे. यासाठी काम करणारे काही कामगार मंगळवारी दोन जुलैला बेस कॅम्पमध्ये झोपले होते. या दरम्यान या कॅम्पमध्ये साप आला. त्यांनी त्यातील तरुण कामगाराला चावलं. तरुणाने सापा तरुणाला सापाने चावल्याचा राग आला. रागाच्या भरात त्याने सापाला पकडलं आणि त्याला चावलं. पोलिसांनी या घटनेची माहिती समजताच त्यांनी घटनास्थळी धाव घेत तरुणाला रुग्णालयात भरती केलं. तरुणाचं नाव संतोष लोहार असून झारखंडच्या लातेहार जिल्ह्यातील पांडुका येथील रहिवासी आहे. त्याने घटनेबद्दल सांगताना काही आगळंच कारण सांगितले. तो म्हणाला, माझ्या गावात एक युक्ती आहे की जर तुम्ही याला तुम्हाला सापाने एकदा चावाल चावलं तर तुम्ही त्याला दोनदा चावा, त्यामुळे तुमच्या शरीरात सापाचं विष पसरण्यापासून रोखता येईल. ही युक्ती लढवूनच मी सापाला चावलं. सापाने मला दोनदा दंश केला, या बदल्यात मी त्याला तीनदा चावलं. पण सापाला चावण्याचे एक खास तंत्र आहे. सापाला आधी तोंड आणि शेपटीच्या बाजूने धरा आणि मध्यभागी तीन वेळा चावा. संतोष लोहारवर उपविभागीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत डॉक्टर सतीशचंद्र यांनी सांगितलं की सर्पदंशावरील उपचार सुरू होते. यामध्ये आता तरुणाची प्रकृती धोक्याबाहेर आहे. दरम्यान या घटनेची बातमी क्षणातच आसपासच्या परिसरात पसरली. तरुणाचा हा अजब कारनामा समजताच परिसरातील लोकांनी त्याला पाहण्यासाठी रुग्णालयात एकच गर्दी केली होती.